सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. बऱ्याचशाच ताईंना बॉर्डर रांगोळी साचे हवे आहेत. तर बॉर्डर रांगोळी साचे बघा आपल्याकडे भरपूर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये व्हरायटीमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तर जेवढे अवेलेबल आहेत तेवढी तुम्हाला मी काढून दाखवेल रांगोळी. तर हा बघा सुंदर असा बघा कमळाचा रांगोळी साचा आहे आणि खूप छान आहे बरं का. डिझाईन खूप भारी आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये तुम्ही Dhnlakshmikunchnseva किंवा अगदी तुमच्या मेन डोअरला म्हणजे दरवाजामध्ये सुद्धा ही रांगोळी काढू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे आपल्याकडे हे रांगोळीचे साचे उपलब्ध आहेत. जी हवी त्यासाठी मेसेज करा. तर बघा ही एक रांगोळी आहे, खूप सुंदर आहे बरं का. अगदी तुमच्या दरवाजामध्ये किंवा अगदी चौरंगाभोवती किंवा उंबऱ्याच्या बाहेर, म्हणजे तुम्हाला जशी काढायची देवघरासमोर कुठेही काढू शकता. खूप सुंदर अशा बघा या बॉर्डर रांगोळ्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि ह्याचं कुरिअर तुम्हाला वेगळं मिळणार बरं का. तुमची बाकीची ऑर्डर आणि हे वेगळं येणार, कारण ह्याला वेगळं बॉक्सिंग लागतं, ह्याला वेगळं शिपिंग लागतं. त्याचबरोबर बघा तुम्हाला ह्याच्यामध्ये 2 ते 3 रांगोळी साचे घ्यावे लागतील. सुंदर अशी बघा ही रांगोळी आहे, तुम्ही बघू शकता. क्वालिटी खूप छान आहे आणि तुम्ही किती सुंदर निघाली बघा. तर ही बॉर्डर रांगोळी आहे. तर आपण दुसरी सुद्धा रांगोळी काढूया. ही दुसरी रांगोळी आहे, तुम्ही बघू शकता बॉर्डर रांगोळी. तर बघा एकूण रांगोळ्या किती छान आणि सुंदर आहेत. तर तिसरी रांगोळी सुद्धा बघायला मिळेल. तर सुंदर असा बघा हा सुद्धा एक रांगोळी साचा आहे, खूप सुंदर आहे आणि खूप छान आहे बरं का. तुम्ही बघू शकता सुंदर अशी सुद्धा रांगोळी आहे. तर या सगळ्या ज्या रांगोळ्या आहेत त्या बॉर्डर आहेत. जी बॉर्डर हवी त्यासाठी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. खूप सुंदर असे बघा ही बॉर्डर रांगोळी आहे. तर जी तुम्हाला हवी आहे ही सुद्धा खूप सुंदर आहे, ही सुद्धा सुंदर आहे आणि ही सुद्धा सुंदर आहे. जी हवी त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघा हा एक आहे बॉर्डर रांगोळी साचा. तर बघा महालक्ष्मी नमो नमः असं लिहिलेलं आहे. तर हा सुद्धा खूप सुंदर रांगोळी साचा आहे बरं का. हा सुद्धा बॉर्डर आहे. तुमच्या दारामध्ये, तुमच्या देवघरामध्ये किंवा तुम्ही अगदी तुमच्या पूजेमध्ये सुद्धा हा रांगोळी साचा काढा. पावलं आहेत, कमळ आहे, त्यासोबत बघा कलश आहे, 2 पंत्या आहेत, गोपद्म आहे आणि स्वस्तिक, सगळे शुभचिन्ह आणि श्री महालक्ष्मी नमो नमः असं ह्याच्यावरती लिहिलेलं आहे. तर हा सुद्धा तुम्ही रांगोळी साचा आपल्याकडे घेऊ शकता. तर हा बॉर्डर रांगोळी साचा बघा, ह्याच्यामध्ये लक्ष्मीची पावलं आहे, माता लक्ष्मीचा भाऊ शंख आहे, शंख आहे, स्वस्तिक आहे, सरस्वती आहे आणि पावलं आहेत. हा सुद्धा खूप छान आहे बरं का. शुभ सगळे ह्याच्यामध्ये चिन्ह आहेत. हा सुद्धा एक रांगोळी साचा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. तर हा बघा माता लक्ष्मीला प्रिय कुंचन सेवा किंवा शुक्रवारच्या दिवशी तुम्ही आवर्जून हा रांगोळी साचा काढा. कारण बघू शकता हा सुंदर असा बघा कमळाचा रांगोळी साचा आहे बघा. 1 2 3 4 5 क्वांटिटीमध्ये कमळ आहे त्याच्यावरती. तुम्ही हा कमळाचा रांगोळी साचा नक्की काढा आणि बघू शकता डिझाईन सुद्धा खूप सुंदर आहे. तर त्याच्यामध्ये अजून एक डिझाईन आहे, हे सुद्धा कमळ आहे बरं का, फक्त ह्याला वेल आहे. तुम्ही बघू शकता वेलवालं कमळ हे बघा, कमळ कमळ खाली वेलाची फुलाची पानाची डिझाईन, म्हणजे 3 पानं आणि कमळ. हा सुद्धा खूप सुंदर आहे बरं का रांगोळी साचा. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
कुंचन सेवेसाठी बघा सहस्त्र कमळदल छोटूमध्ये रांगोळी साचा आपल्याकडे उपलब्ध आहे. जो रांगोळी साचा हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर छोट्या मोठ्या सगळ्या साईजमध्ये तुम्हाला आज रांगोळी काढून दाखवते, कारण बऱ्याचशाच ताईंना समजत नाहीये की रांगोळी नक्की कशा डिझाईनमध्ये. तर सहस्त्र कमळदल म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय आणि माता लक्ष्मीला प्रिय असणारा हा सहस्त्र कमळदल रांगोळी साचा आहे. ह्याच्यावरती तुम्ही कुंचन सेवा करू शकता किंवा अगदी तुम्ही दाराच्या दरवाजामध्ये लावून ह्याच्यावरती तुम्ही एखादा दिवा ठेवून सुद्धा देवी देवतांना आगमनासाठी तुम्ही असा दिवा सुद्धा ह्या सहस्त्र कमळदलावरती लावू शकता. तर हा दिवा आहे बरं का आपल्याकडला. तर हा दिवा खूप सुंदर आहे, हळदी कुंकू वाणासाठी किंवा दरवाजामध्ये ठेवण्यासाठी सुद्धा खूप छान आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. क्वालिटी उत्तम आहे. हा दिव्यामध्ये तुपाचा दिवा सुद्धा तुम्हाला 1 तास 10 मिनिटं चालणारा लावता येतो. एवढ्या सुंदर क्वालिटीचे दिवे आहेत. दरवाजा दोन्ही साईडला लावा, शुक्रवारी मंगळवारी, एक ह्या साईडला आणि एक दुसऱ्या, दोन्ही साईडला 2 दिवे लावा, कारण ह्याची क्वालिटी उत्तम आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. तर बघा सुंदर अशी बघा शुभचिन्हाची सुंदर अशी रांगोळी आहे. ह्याच्यामध्ये बघा चक्र, शंख, सूर्य, चंद्र, कमळ, गोपद्म, स्वस्तिक, गदा, पावलं, सगळी सगळी शुभचिन्ह ह्याच्यामध्ये, कासव. तर ही शुभचिन्हाची रांगोळी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर मेसेज करायचं आहे. छोटूमध्ये आहे बरं का. त्याचबरोबर बघा कमळाचा सुद्धा तुम्हाला रांगोळी साचा बघायला मिळेल. त्याच्यामध्ये बघा हे कमळ, ज्याच्यामध्ये बघा पाणी पण आहे, पानं पण आहेत आणि कमळ आहे. तर हे अखंड कमळ आहे बरं का, जसं की पाण्यात कमळ असतं त्याच्यामध्ये हे कमळ आहे. तर हे कमळ सुद्धा रांगोळी साचा आपल्याकडे उपलब्ध आहे. लक्ष्मीच्या सेवेसाठी तुम्ही तुमच्या दारामध्ये, देवघरामध्ये, घरामध्ये एक तर असा कमळाचा छोटूचा रांगोळी साचा नक्की काढा. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. तर बघा सहस्त्र कमळदल रांगोळी साचा सुंदर आणि छान क्वालिटीचा सहस्त्र कमळदल रांगोळी साचा तुम्ही बघू शकता. सगळ्यात मोठा साईज, जसं की तुम्ही आता छोटा बघितला, त्याच्यामध्ये बघा सगळ्यात मोठ्या साईजचा हा सहस्त्र कमळदल रांगोळी साचा आहे. अगदी ह्याच्यावर तुम्ही कुंचन सेवा करू शकता, कारण माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा ह्याच्यामध्ये वास असतो, त्यांना प्रिय असणारा हा आपल्याकडला सहस्त्र कमळदल रांगोळी साचा आहे. छोटूमध्ये पण आहे आणि मोठा साईजमध्ये सुद्धा आहे, जे की औरंगाबादच्या ताई बऱ्याचशा ताई कुंचन सेवेसाठी हा रांगोळी साचा घेत आहेत. तर हा सुद्धा अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा किंवा तुम्ही शॉपला व्हिजिट देऊन सुद्धा खरेदी करू शकता किंवा घरपोच सुद्धा तुम्हाला मिळेल. त्यासोबत बघा गोपद्म हा रांगोळी साचा आपल्या व्यवसायासाठी, उद्योगासाठी आणि आपल्या घरामधली जी प्रगती आहे ती इथून इथंपर्यंत पोहोचण्यासाठी असते. त्यामुळे तुमच्या व्यवसाय उद्योगामध्ये नक्की हा गोपद्म एक तर रांगोळी साचा नक्की काढा. तुमचं आयुष्य बदलून टाकतो हा गोपद्म रांगोळी साचा, कारण ह्याच्यामध्ये बघा गोपद्म आहेत, म्हणजे जसं की ह्या शिखरावरून आपण ह्या शिखरावरती पोहोचतो असं ह्याचं महत्त्व आहे. आणि व्यवसायामध्ये सुद्धा ह्याचा खूप चांगला रिझल्ट आहे बरं का. तर लवकरात लवकर तुम्ही सुद्धा एक तर गोपद्म रांगोळी साचा नक्की ऑर्डर करा. तुमच्या दरवाजाच्या बाहेर रोज काढा, व्यवसायाच्या दुकानाच्या बाहेर काढा किंवा अगदी देवघरामध्ये सुद्धा काढू शकता.
तुळशी वृंदावन रांगोळी साचा ह्याचं पण एक विशिष्ट महत्त्व आहे बरं का. तुळस ही पवित्र मानली जाते आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये, त्यामुळे तुळशीचं आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये भरपूरसं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की हा तुळशी वृंदावन रांगोळी साचा पण खरेदी करा. क्वालिटी तुळशी वृंदावन रांगोळी साच्याची उत्तम आहे, त्यामुळे रोजच्या पूजेत किंवा अगदी तुमच्या दरवाजाच्या बाहेर का होईना ही रांगोळी नक्की काढा. ह्याला तुळशी वृंदावन रांगोळी असं म्हणतात आणि क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. आणि ह्याच्यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता येते. सरस्वती रांगोळी साचा, आता सरस्वती माता म्हणजे विद्येची देवता आहे, त्यामुळे सरस्वती रांगोळी ही आपल्या देवघरामध्ये असणं शुभ मानलं जातं. तर तुम्ही सरस्वती रांगोळी सुद्धा तुमच्या देवघरामध्ये नक्की काढा, दरवाजामध्ये काढा. तुमच्या मुलांच्या चांगल्या शिक्षणासाठी सुद्धा तुम्ही ही रांगोळी काढू शकता. तर बघा ही गायत्री पावलाची रांगोळी आहे, ही सुद्धा खूप शुभ मानलं जातं बरं का. तर ही गायत्री पावलाची रांगोळी सुद्धा तुम्ही नक्की तुमच्या देवघरामध्ये काढा, दरवाजामध्ये काढा किंवा अगदी तुमच्या सेवेमध्ये सुद्धा काढू शकता. तर अशी ही आपल्याकडली गायत्री पावलाची रांगोळी आहे. जास्वंद, गणपती बाप्पाला प्रिय अशी जास्वंद रांगोळी आहे छोटूमध्ये. मंगळवारच्या दिवशी नक्की तुम्ही काढा. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. अशी सुंदरशी बघा आपल्याकडला जास्वंद रांगोळी साचा आहे. तुम्हाला ज्या रांगोळी हव्या त्या रांगोळी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. भरपूर रांगोळीचे आपल्याकडे साचे आहेत, पण शुभचिन्हाचे आणि रोजच्या देवपूजेतले रांगोळी साचे तुम्हाला मी दाखवलेले आहेत. जे हवे त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघू शकता किती सुंदर आणि छान आपल्याकडे या रांगोळी आपण काढलेल्या आहेत. कमळाचा हा रांगोळी साचा बघता क्षणी बऱ्याचशाच ताई बुक करणार आहेत, कारण हा रांगोळी साचा भरपूर दिवसापासून बऱ्याचशाच ताईंच्या वेटिंगमध्ये आहे बरं का. कारण मागच्या एका बघा मी जेव्हा अन्नपूर्णा मातेची म्हणजे किचनवरती पूजा केली होती तेव्हा तुम्ही हा रांगोळी साचा बघितला होता. त्याचबरोबर हा सुद्धा एक रांगोळी साचा माझ्या किचनवरती मी काढली होती रांगोळी. हा बघा हा बॉर्डरमध्ये हा सुद्धा बऱ्याचशाच ताईने बघितला होता. त्यामुळे बघता क्षणी हे रांगोळी साचे सगळे स्टॉकआउट होणार आहेत. त्याच्या अगोदर ज्यांना ज्यांना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे स्वामी मूर्ती आर्टला आणि सुंदरसे रांगोळी साचे तुम्ही सुद्धा ऑर्डर करायचे आहेत. तर बघा जो हवा त्याच्यावरती टिक मार्क करा. कमळाचा आहे, शुभचिन्ह आहे, माता लक्ष्मीची प्रिय रांगोळी, महालक्ष्मी नमो नमः ही सुद्धा रांगोळी आहे आपल्याकडं. त्याचबरोबर बघू शकता सहस्त्र कमळदल, हे सहस्त्र कमळदल दल जे तुम्ही बघताय ते माता लक्ष्मीला अतिप्रिय आहे, विष्णूंना त्यांचा वास त्यांचा सहवास ह्याच्यामध्ये असतो. ह्याच्यावरती कुंचन सेवा करा किंवा अगदी दरवाजामध्ये जर ठेवत असाल तर ह्याच्यावरती एखादी तुपाची पंती किंवा एखादा दिवा लावा, त्यांनी चांगलं असतं, आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते. तुळशीला पवित्र मानलं जातं, त्यामुळे तुळशी छोटू रांगोळी साचा आहे. ही गोपद्म जी आहे ती आपला बिझनेस, व्यवसाय किंवा आपलं आयुष्य अगदी उंचावरती घेऊन जातं, त्यामुळे ही सुद्धा रांगोळी आपल्या देवघरामध्ये असणं खूप गरजेचं असतं. सरस्वती, कमळ आणि शुभचिन्ह आणि गोपद्म अशी सुंदरशी बघा सगळे रांगोळी साचे आपल्याकडं तुम्हाला मिळतील. तर तुम्हाला डायरेक्ट काढून मी दाखवलेले आहेत, ज्या ताईंना हवे ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून बुक करायचे आहेत. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.